दोन हजार सहा साली नागपूरच्या मोकाट कुत्र्यांच्या समस्येवरती सामाजिक कार्यकर्ते विजय तालेवार यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर याचिका दाखल केली होती आणि दुसऱ्याच दिवशी सात ते आठ मोकाट कुत्र्यांनी त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला होता. त्यातून ते कसेबसे बचावले होते. त्यावेळेस सुद्धा NDTVनी ही बातमी, एक्सक्लुझिव्ह बातमी दाखवली होती. एकोणीस वर्षानंतर आता ती समस्या तशीच आहे, याचिका पण सुरू आहे आणि आत्ताच अलीकडेच नागपूर खंडपीठानं आदेश दिलेले आहेत की झारीचे शुक्राचार्य कोण आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस खात्याचे अधिकारी कोण दोषी आहेत, त्यांची यादी मागितली आहे. आणि या सगळ्या प्रकरणावरती आपण स्वतः विजय तालेवार यांच्याशी बोलूया. विजयभाई, काय सांगाल आपण? एकोणीस वर्ष लागलं, याचिका सुरू आहे, अजूनही काही झालं नाही, शेल्टर होमचा पत्ता नाहीये, स्टरलायझेशनचा पत्ता नाहीये, कुत्र्यांची समस्या वाढते.
आणि अजूनपर्यंत त्याच्यावर स्थायी उपाय जो आहे हा झालेला नाही आहे, याची खंत आहे, दुःख आहे. माननीय उच्च न्यायालयाने अनेकदा अतिशय सुंदर याच्यावर आदेश पारित केले, पण ते आदेशाचं पालन करायची जबाबदारी प्रशासनाची आहे, नागपूर महानगरपालिकेची आहे, पोलिसांची आहे. नागपूर महानगरपालिका याच्यात वेळोवेळी ॲफिडेविट दाखल करते की आम्हाला ह्या सोयी नाही आहे, आम्हाला त्या सोयी नाही आहे. शेल्टर हाऊसची जागा आम्ही स्वतः बघायला गेलो होतो, माननीय उच्च न्यायालयातर्फे मी त्याच्या सदस्य म्हणून गेलो होतो. शेल्टर हाऊसची जागा आम्ही बघितली. महानगरपालिकेने म्हटलं की आमच्याजवळ आता फंडच नाही आहे. स्टरलायझेशन ऑर्डर झाला होता दोन हजार आठला, तर नागपूर महानगरपालिकेचे पशुवैद्यकीय अधिकारी होते त्यावेळेस त्यांचं ॲफिडेविट होतं की कुत्रे नागपूर शहरात दहा हजार आहे. आम्ही म्हटलं होतं चौतीस हजार आहे. त्यांनी क्रॉस ॲफिडेविट केलं माननीय उच्च न्यायालयात की दहा हजारच कुत्रे आहे, चौतीस हजार यांचं खोटं आहे. ठीक आहे, दहा हजार मांडले. मग आजच्या तारखेला तुम्ही ॲफिडेविट करून सांगता नागपुरात एक लाख कुत्रे आहे, दहा हजाराचे एक लाख कसे झाले? म्हणजे तुम्ही स्टरलायझेशनचं जे ऑर्डर होते माननीय उच्च न्यायालयाचं तो शंभर टक्के फॉलो नाही केला. त्याच्यात अडीच ते तीन कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला यांनी. फक्त कान कापून सोडून देतो ते कुत्र्याला, फक्त कान म्हणजे ऑपरेशन झाले तर त्यांचा सिम्बॉल काय, म्हणजे या कुत्र्याचं ऑपरेशन झालं, या कुत्रीचं ऑपरेशन झालं, कसं ओळखायचं?
फक्त कान कापून न करता
ते त्याचे कान कापले, असे ऑपरेशन करत नव्हते.
ऑपरेशन नाही केलं.
आणि त्याच्यात तो पशुवैद्यकीय अधिकारी एक बळवंत मेश्राम नावाचा होता, तोच दोषी होता. त्या तो तिथे अधिकारी आणि त्याच्या दोन एन जी ओला कामं मिळाले होते आणि बाकीचे अजून तीन एन जी ओ, काही पाचही एन जी ओने कामं केले नाही, फक्त कुत्र्याचे काम करून सोडून दिले आणि बिल उचलले. अडीच तीन कोटीचा तो भ्रष्टाचार मी काढला. त्याच्यावर त्यावेळेस पाटणे साहेब होते इथे, त्यांनी त्याच्यावर कमिटी बसवली आणि त्याला डिसमिस केला. आताचे जे अधिकारी आहे मिस्टर महल्ले, तेही काही या विषयावर ऐकत नाही. अहो, मी जिथे राहतो माझ्या घरासमोर एक बाई जी आहे ती कुत्र्याला भोजन देते.
आणि तो पॉटी माझ्या गेट समोर करायला येतो. माझी मिसेस, माझी मुलगी त्यांच्याकडे जाते, ती भांडण करायला आमच्या घरात आली होती. मी अनेकदा ते मिस्टर महल्लेंना सांगितलं, त्यांनी त्याला तिला पत्र दिलं, काही झालं नाही.
सामाजिक जाणीवेचा अभाव आहे, पण तरी आम्हाला सांगा की ज्या पद्धतीनं अ, कोर्टाने एवढं सगळं करूनही आतापर्यंत झालं नाही आहे. आता कोर्टाने म्हटलंय की दोषी अधिकारी कोण आहेत त्यांची नावं सांगा. काय सांगाल हे सगळं जे प्रकरण आहे अ, आणि पोलीस तक्रार घेत नाहीत.
पोलिसांना कोणत्या सेक्शन अंतर्गत ही तक्रार घ्यावी याची माहितीच नाही आहे. हे माननीय पोलीस कमिशनरांचं काम आहे की पोलीस स्टेशनला प्रत्येक पी आयला जे आहे ते त्यांनी सूचना द्यावी की या या सेक्शन अंदर कुणाला जर कुत्रा चावला त्या कुत्र्याची जबाबदारी कोण एन जी ओ घेत आहे, कुणाच्या घरासमोर तो कुत्रा आहे, त्यांनी जर चावला तर त्यांची जी जबाबदारी घेत आहे त्यांच्यावर त्यांनी गुन्हा दाखल करावा. कोणी तर जबाबदारी, एन जी ओ येतात, इंटरव्हेन करतात, पण जबाबदारी घ्यायला तयार नाही. माननीय शुक्रे साहेबांचा मोठा चांगला ऑर्डर होता, त्या ऑर्डरच्या विरोधात हे सुप्रीम कोर्टात गेले, मग मला सुप्रीम कोर्टात जावं लागलं. सुप्रीम कोर्टातही आमची केस जी आहे ती आता स्टँड आहे. आता आठ दिवसाआधी माननीय सुप्रीम कोर्टाने पण याच्यात सुमोटो केस दाखल केली. दिल्लीतून आठ वीकमध्ये कुत्रे बाहेर हलवा असा ऑर्डर केलेला आहे. मी शंभर टक्के सांगतो, एक कुत्रा नाही हलणार, एक कुत्रा पण हलणार नाही. याच्यात डायरेक्ट जे आहे माननीय श्रीमती मेनका गांधी जे आहे इन्व्हॉल्ड आहे.
आणि जे पेट लव्हर्स आहेत ते असं म्हणतात की तुम्ही कुत्र्यांच्या विरोधात आहे.
अरे माझ्याकडे स्वतः पाच कुत्रे आहे, स्वतः स्वतः कुत्रे आहे माझ्याकडे. मी त्यांना पोसतो, पाच कुत्र्यांना पोसतो. माझा माणूस आहे कुत्र्याच्या मागे, मी स्वतः त्यांचं देखरेख करतो.
आपल्याला म्हणायचं काय?
नाही ना, मी डॉग लवर आहे ना, पण डॉग लवर जे असते त्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी ना, कुत्रे पोसावे ना. कुत्रा हा चांगला पा पाळीव प्राणी आहे, मित्र चांगला आहे, पण त्यांना पोसावं ना तुम्ही, त्यांची जबाबदारी घ्या ना. त्यांना का बरं सोडता तुम्ही रस्त्यावर? स्ट्रे डॉगची जबाबदारी सगळ्या एनजीओनी घ्यावी ना. सगळ्या एनजीओनी आपला त्या मेनका गांधीकडून फंड आणावा आणावा आणि जबाबदारी घ्यावी. आमचं काय म्हणणं आहे, पण लोकांना चावायसाठी तुम्ही सोडता का?
शेवटचा शेवटचा प्रश्न, कोण दोषी आहे आणि का दोषी आहे? मुख्य काय कारण आहे ज्यामुळे हे सगळं जिथच्या तिथेच आहे?
याच्यात प्रशासन दोषी आहे, शंभर टक्के. पहिले प्रशासन दोषी आहे, त्याच्यानंतर एनजीओ जे आम्ही डॉग लवर्स आहे म्हणून इंटरव्हेन केले आहे अनेक डॉग लवर्सच्या एनजीओनी, ते दोषी आहे. जबाबदारी का नाही घेत ते? आता माननीय उच्च न्यायालयानं आम्ही ॲफिडेविट करून सांगणार आहोत की एनजीओ याची जबाबदारी द्या. माननीय शुक्रा साहेबांनी दिली होती त्यावेळेस, ते जस्टिस होते माननीय उच्च, त्यांनी जबाबदारी दिली होती. त्यांच्या विरोधात ते सुप्रीम कोर्टात गेले. जबाबदारी घ्यावी ना. डॉग लवर्स आहे ना, व्हा, बिलकुल व्हा. त्यांना दान, त्यांचा त्यांचं जेवण, त्यांचं त्यांची पॉटी, हे सगळ्यांची व्यवस्था तुम्ही करा ना, काही हरकत नाही, करा ना तुम्ही. आणि कॉर्पोरेशनचे दहा हजारचे आज एक लाख कुत्रे कसे झाले यांनी त्याचं उत्तर द्यावं.
आपल्याला वाटतं काय की एकोणीस वर्ष झाले ही स्थिती आहे, स्थितीत काही बदल पडेल?
नाही, मला तर नाही वाटत. एकोणीस वर्षापासून मी बघत आहे, अनेक लहान लहान मुलांचा चावा घेऊन कुत्रे जीव घेत आहे. म्हणजे या देशात माणसाचा जीव, मुलांचा जीव स्वस्त झाला आणि कुत्र्यांचा आणि प्राण्यांचा जीव खूप मोठा झाला का? असं नाही ना. एक सगळ्यांची जागा जी आहे एक डिफाईन आहे या देशात, डिफाईन आहे का जंगलात प्राणी राहतात, रहिवासी एरियात लोक राहतात, म्हणून काय जंगलातले प्राणी रहिवासी एरियात येते. वाघ सुद्धा जर आला तर त्याला तुम्ही मारता ना, म्हणून कुत्र्याला का नाही मारत? मारा ना कुत्र्यांना पण. जे आदमखोर वाघ म्हणतो त्यांनी माणसाची जर हत्या केली गावात जाऊन, त्यांनी गाई खाल्ल्या, बैल खाल्ल्या, तर त्याला तुम्ही परवानगी घेऊन मारता ना वाघाला. वाघाला जेव्हा मारू शकता तर कुत्र्याला मारू शकत का नाही तुम्ही?
खूप खूप धन्यवाद. तर सामाजिक कार्यकर्ते विजय तालेवारांचा सवाल आहे की जर कुत्री पिसाळली तर त्यांना त्यांच्यावरती कारवाई का होऊ नये आणि कोणीतरी कुत्र्यांची जबाबदारी घेतली पाहिजे. वस्तुस्थिती ही आहे, नागपूर शहरात आजच्या घडीला एक लाखावरती मोकाट कुत्री आहेत आणि या कॅलेंडर वर्षात पहिल्या सहा महिन्यातच पाच हजारापेक्षा जास्त श्वानदंशा श्वानदंशाच्या केसेस झालेल्या आहेत. Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.